सलगरेमध्ये सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रचारार्थ सुरेश बापू व विजय तात्या गटाकडून वस्ती भागात प्रचार फेरी पूर्ण. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. मिरज विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रचारासाठी शेवटच्या दिवशी मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी सुरेश बापू कोळेकर व विजय तात्या पाटील गटाच्या वतीने गावभागात तसेच रानावनात फिरून सुरेशभाऊ खाडे यांनी केलेल्या कामाची माहिती देणारी माहिती पुस्तिका पोहोचवून शेवटच्या दिवसापर्यंत प्रचाराचा टप्पा पूर्ण केला आहे. पाहूया व्यक्त केलेल्या प्रतिक्रिया.
281 मिरज विधानसभा मतदारसंघात आज भाजपा महायुतीचे उमेदवार आदरणीय पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस आहे. उद्याच्या 20 तारखेला मतदान आहे, 23 तारखेला मतमोजणी आहे. आदरणीय सुरेशभाऊ खाडे यांनी आमच्या सलगर या गावामध्ये कोट्यावधी रुपयाची विकास कामे केलेली आहेत. त्यांच्या या विकास कामाकडे बघून गावातील सर्व गट तट एकत्र येऊन सर्वांनी एकमुखी आदरणीय सुरेश भाऊंचा प्रचार करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तो अतिशय योग्य असा निर्णय आहे, कारण येणाऱ्या भविष्यकाळामध्ये भाजपा महायुतीच्या सरकारमध्ये आदरणीय भाऊ हे अनेकदा पालकमंत्री होणार आहेत आणि पालकमंत्री झाल्यानंतर आपल्या सलगर या गावासाठी अत्यंत भरघोस असा निधी भविष्यात उपलब्ध होईल. आम्ही सुद्धा आदरणीय सुरेश बापू कोळेकर यांच्या नेतृत्वाखाली त्यांचा प्रचार जोमाने करत आहोत आणि आज प्रचाराच्या अखेरच्या दिवशी घरन घर पिंजून काढून त्यांच्या विकास कामे केलेल्या पुस्तिकेचे प्रकाशन सुद्धा करून ते पुस्तिका आम्ही आज घरोघरी पोच करून भाऊनी केलेल्या विकास कामाच्या लोकांना समजावून सांगून भाऊना येणाऱ्या 20 तारखेला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावे असं मी समस्त सलगरवासीच्या वतीने नम्र आवाहन करीत आहे. जय.
आज विधानसभा क्षेत्राचे महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय आमदार सुरेशभाऊ खाडे यांचा अर्ज भरल्यापासून ते प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस आणि या 4-8 दिवसामध्ये प्रचार करत असताना लोकांनी जो प्रतिसाद दिला, जे भाऊंनी केलेल्या कामाचा गौरव केला, जिथं जाईल तिथं आम्हाला लोकांनी भाऊंनी आजपर्यंत केलेल्या कामाचा उल्लेख हा कामाचा माणूस आणि आपल्या घरातला माणूस म्हणून जो उल्लेख केला याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटला. खरोखरच आम्ही एक आज राजकारण करत असताना आणि समाजकारण करत असताना ज्या नेत्याचा आम्ही कार्यकर्ता आहोत त्याचा आम्हाला स्वाभिमान वाटला. भरत भाऊने आजपर्यंत जेवढी काही कामं केलेत, कौतुकास्पद कामं केलेत आणि हे कामं करत असताना लोकांच्या उपयोगाची कामं आहेत किंवा ते लोकांना जे गरजेचं आहे आजपर्यंत जी झाली नाहीत ती कामं भाऊंच्या माध्यमातून झालेत आणि हे करत असताना भाऊनी खरोखरच जनता माझं सर्वस्व मानून जे काम केलंय याची आज पोचपावती या येत्या 20 तारखेला जनतेनं मतदानाच्या रूपानं देणार आहे. आणि आम्ही प्रचार करत असताना लोकांनी जे आम्हाला सांगितलं की भाऊनी बाबा गेल्यावर आमचं एक सुद्धा काम कुठलं अडवलं नाही आणि ज्यांचं जाईल त्यांचं काम केलंय खरोखरच भाऊनी जे काम केलंय याचं 20 तारखेला मतदानाच्या रूपाने आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावा. आणि आम्ही जे प्रत्येक रानावनात जातो, जे घरोघरी जाऊन आजपर्यंत आम्ही प्रचार केला, खरोखरच लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. आणि भाऊनी इथून पुढच्या काळात भाऊंचा चांगला विकासाचा आलेख चढता राहावा. आणि आम्ही आता जे भाऊनी केलेलं कामाचं जे माहिती पुस्तक आहे ते आम्ही आज घरोघरी पोच करतोय. आता 2 दिवस झालं पोच करायला लागलोय. खरोखर जे तळागाळातल्या माणसांना सुद्धा कळलं पाहिजे, शेवटचा माणूस केंद्रबिंदू मानून ज्यांनी कामाची सुरुवात केली त्यांच्या कामाचं काम केलेली त्याची पोच ही पार तळागाळापर्यंत पोचली पाहिजे. ह्याच्यासाठी आम्ही त्यांचं माहिती पुस्तक घरोघरी आम्ही पोच करतोय. आता पोच करण्याचं काम आमची दुसरी टीम करत आहे. आता ते काम करत असताना आम्ही जे उर्वरित राहिलेले जी काय काम आहेत, आज आमच्या गावातले महत्त्वाचा विषय कर्नाटकला जोडणारे जे रस्ते आहेत ते भाऊनी भूतो न भविष्य असे केलेले आहेत. आणि जो जरकर वस्तीवरचा रस्ता आहे तो रस्ता महाराष्ट्रामधला पहिला मुख्यमंत्री सडक योजनेचा कॉन्क्रीट रस्ता आहे आणि तो रस्त्याची ट्रायल आज सलगरमध्ये करण्यास येत आहे, तर त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि हे करत असताना आम्ही सलगरवासियांनी सर्वांनी ठरवलेलं आहे की यावेळेला काही होते भाऊंना सर्वात जास्त मतदान लीड देऊन आपण भाऊने केलेल्या कामाचा गौरव करायचा आहे. आणि हे करत असताना आम्ही सर्व कार्यकर्ते पूर्ण तळागाळापर्यंत जाऊन काम करतोय, काम केलेलं आहे. आणि आज 5 वाजेपर्यंत आम्ही पूर्ण जेवढं काय शक्य आहे तेवढं जाऊन आम्ही सगळ्यांच्या बरोबर पोचून काम करून त्यांना भाऊनी केलेल्या कामाचे म्हणजे पोच करून आम्ही प्रचाराची संध्याकाळी 5 वाजता सांगता करणार आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.